श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिष मध्ये आपले स्वागत आहे. आतापर्यंत आपण ग्रह, राशी यांच्याबद्दल माहिती घेतली. आता आपण नक्षत्रांबद्दल जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपण सूर्यग्रहाची नक्षत्रे यांचा विचार करूया. सूर्याचे पहिले नक्षत्र आहे कृत्तिका, ज्याचा देव आहे अग्नी आणि भगवान कार्तिकेय, जो स्वर्गीय दैवी शक्तींचा सेनापती आहे, ज्यांचे पालनपोषण कृतिकांनी केले आहे. अग्नीला सात जिभेचा देव असेही म्हटले जाते आणि तो ज्ञानाचे प्रतीक आहे. तो नैऋत्य दिशेवर देखील राज्य करतो. कृत्तिका नक्षत्राच्या जातकांना लहानपणापासूनच वाचन, लेखनाची आवड असते आणि उच्च शिक्षणासाठी ते सर्व अडथळे पार करून अनेक विषयात पारंगत होतात. ते स्वाभिमानी, आत्मविश्वासू तर असतातच आणि कुठलीही कामे वेळेवर करण्याची सवय असते. शिवाय ते कोणावरही सहजासहजी विश्वास ठेवत नाहीत. त्यांना खाण्यापिण्याची खूप आवड असते आणि गायन, नृत्य, सिनेमा इत्यादी सर्जनशील कामांकडे त्यांचा अधिक कल असतो. कौटुंबिक, पारिवारिक उदार स्वभावाचे हे जातक संसारात एकनिष्ठ असतात. रवी ग्रहाबरोबरच मंगळ आणि शुक्राच्या प्रभावाचा संयोग यांच्या व्यक्तिमत्वात नेहमीच आढळतो. शुभम भवतु.